रेशमे, अगं तुला असं नाही का वाटत की तू नको त्या गोष्टीसाठी आपल्या थाय ते बी नातं संपवत्यास? अगं रेशमे, आपली मैत्री प्रेमापेक्षा लय भारी आहे. प्रेम फक्त शाळेत असतं आणि मैत्री कायम सोबत. आई गेल्यापासून तुला बघितलं की वाईस धीर येतो बघ. तेव्हा कुठं होती ना ती. रेशमे, खरंच तुझी जागा माझ्यासाठी लय वेगळी आहे. कदाचित तिच्यापेक्षा बी जवळची. ती गेल्यावर काय करेन हे नाही माहीत मला, पण जर तू सोडून गेलीस का नाही तर एक दिवस बी कुठं थांबायचं, काय करायचं कायच नाही कळणार बघ. रेशमे, मला मला सोन्याच्या नादात हिरा नाही गमवायचा.
मला बी तुला नाही गमवायचा. ह्यापुढे नाही रुसायचे मी. पण अभ्या, एकतर्फी तर एकतर्फी, पण माझं कायम तुझ्यावर प्रेम राहील. येते आता.